नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी Nagesh Holkar.
नमस्कार.
आपलं नाव?
सखाराम संभाजी काळे गुण.
आपला किती शेती आहे?
20 एकर आहे.
20 एकर. या 20 एकरमध्ये कोणकोणती पिकं घेता तुम्ही?
आम्ही केळी घेतो, ऊस घेतो, पपई आहे, कलिंगण घेतो.
हां. बरं बरं. हं. आता सध्या कोणतं पीक आहे तुमच्याकडं?
आता ऑलरेडी पपई आहे, नवी आहे, जुनी आहे.
हं, हं.
आपण जे उभं राहिलो त्या ठिकाणी जुनी पपई आहे आता.
बरं बरं.
पूर्ण एक वर्ष होऊन गेले हिला.
हां हां.
चांगलं उत्पन्न झालं.
बरं बरं. तुमचा ऊस इथून कोण्या कारखान्यात जातो?
आमचा जातो गंगाखेड शुगर लिमिटेड.
गंगाखेड.
हं,
बरं बरं. आता या उन्हाळी पिकाबरोबर तुम्ही पावसाळी पीक घेत असाल?
हं. हां, पावसाळी सोयाबीन.
पावसाळ्यामध्ये कोणकोणते घेता?
सोयाबीन घेतो, कापूस घेतो, तूर राहतीच.
हं, हं. हं, हं. हं. तूर.
हं.
बरं. बाकी भुईमुग वगैरे?
नाही, भुईमुग उन्हाळी आला ना.
हां, उन्हाळीमध्ये. हां.
हां, उन्हाळी हंगामात.
ते दोन प्रकार राहतात वाटते भुईमुगाचे, एक उपट्या राहते, एक
नाही, ते याच्यानंतर असते, पोळ्याच्या नंतर असते.
पोळ्याच्या नंतर असते का?
ते घेत नाही.
बरं. हिवाळी पिकं कोणते घेता?
हिवाळी गहू घेतो.
हं, हं.
ऊसामध्ये गहू घेता येते.
हं, हं.
ऊसामध्ये टमाटे घेतले होते यावर्षी, भरपूर पीक झालं.
हं.
1.25 एकरमध्ये जवळजवळ 1.5-1.75 लाख रुपये झाले.
बरं. तुमच्या या मालाला भाव आल्याची वाट बघता की काय एकदाच नेता माल?
भावाची वाट बघतो, पण भावच कवाची यायच ना मालाला, शेतीच्या भावच नाही ना आता.
हां हां. बरं.
कोणतंही पीक आलं तर भावच नाही ना.
म्हणजे ज्यावेळेस तुमचा भाव राहतो त्यावेळेस तुमचा माल नसतो.
माल भावच कोणत्याच भावच नाहीत ना. फक्त आता हळदीला आता आहे भाव, योग्य आहे ते आता.
हां. हां. बरं. या 20 एकरमध्ये तुम्ही एवढी पिकं घेता, हं?
हं.
याचं दरवर्षी तुम्हाला उत्पन्न किती होते सरासरी?
20 एकरमध्ये होत आहे समजा खर्चाचा एक 10-12 लाख, पण खर्च खूप जाते.
असं आहे काय?
5-6 लाख राहतात मागे.
हां. लेकराच्या शिक्षणाला खर्च लागत असेल.
हां, लेकराच्या खर्च, दुसरा खर्च खूप आहे ना.
हं. बरं, या शेतीसाठी तुम्हाला पाण्याची व्यवस्था काय आहे?
बोर आहेत 2-3, विहीर आहे, गोदावरी मोटर आहे.
हं, हं, हं. बरं, म्हणजे नदीची व्यवस्था आहे तुम्हाला?
हां, नदीची व्यवस्था आहे.
हां, हां. म्हणजे पाण्याची काही कमी नाही.
बोर राहतात दोन. नाही नाही, पाण्याची नाही, लाईन बी चांगली आहे यावर्षी.
हं. तर पिकावर कीड पडू नये किंवा यासाठी तुम्ही कोणकोणती फवारणी करता?
कीटकनाशकच्या फवारण्या करावं लागणार.
हां हां.
कीटकनाशकमध्ये भरपूर प्रकार आहे.
बरं, पीक चांगलं यावं यासाठी खते कोणतं वापरता तुम्ही?
हे DAP आहे, 10-26 आहे, पोटॅश आहे, मायक्रोन्यूटन आहे, जैविक खतं वापरावं लागतात मायक्रोन्यूटनमध्ये.
हं, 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 हं. बरं बरं बरं. आता काही तंत्रज्ञानाच्या व्यवस्था आहेत, जसं ठिबक सिंचन.
आहे ना, ठिबक सिंचन आहे, तुषार हा.
हां हां. ड्रीप सिंचन.
हां, ड्रीप आहे ना.
बरं बरं. म्हणजे या सगळ्या सुविधेचा फायदा घेता तुम्ही?
हां, ड्रीप आहे म्हणूनच हे पिकं येतात, एरियात बी नाहीत ना, केळी आहे.
बरं बरं. तुम्हाला या शेतीचं समजा कधी नुकसान झालं, हं?
किंवा निसर्गामुळं असं या कोण्या कारणामुळं शेतीत नुकसान झालं तरी नुकसान भरपाई सरकारकडून मिळते का तुम्हाला?
काहीच विमा फक्त मिळते, नुकसान भरपाई मिळत नाही. एकदाही मिळाली नाही नुकसान भरपाई.
हां. तुम्ही अर्ज केला का म्हणजे याच्या बाबतीत?
अर्ज केले तरी घेतच नाहीत ना. आता केळ्या गेल्या काही बार घेतलेच नाही ना.
हं. म्हणजे तुम्हाला नुकसान भरपाई मिळत नाही.
नाही नाही, फक्त विमा मिळते.
विमा मिळते. म्हणजे विमा भरता तुम्ही?
विमा मिळते. हो.
किती विमा भरता समजा सरासरी?
विमा जे जे आहे ते भरावं लागते ना. जे आपलं जे शस्त्र आहे, ज्या प्रकार जे आपलं पेरा दिला तेच भरावं लागतं.
हां, हां. बरं, बरं. आता बरं, याच्यानंतर तुम्ही तुमचे लेकरं कुठं आहेत शिकायला?
आणि परभणीला आहे.
परभणीला.
मुलगी परभणीला आहे.
म्हणजे हॉस्टेलला आहेत का?
हां, हॉस्टेलला आहे.
हं, हं.
भारत भारती शाळा आहे.
हं, हं. बरं, बरं.
हॉस्टेल साखरे सरचं हॉस्टेल आहे.
साखरे सर.
उत्कृष्ट बाल करिअर नाव आहे.
हां, हां. बरं, बरं. आता या शेती सोडून दुसरा व्यवसाय करता का तुम्ही काही?
हा, हे शेती सोडून करतो ना. ट्रॅक्टर आहे, कुकर आहे आपल्याकडं.
हं, हं. बरं, बरं, बरं.
4 वर्षे 5 वर्षापासून आहे कुकर.
हां, हां. बरं, शेतीसाठी आता ते लोपच पावला आहे समजा बैल बैल वापरणं. पहिलं कसं होतं, बैलगाडी बैल वापरीत होते, बैलाने शेती करीत होते, नांगरीत होते.
हो.
पण आता तुमच्याकडे आहेत का बैलजोडी?
हां, बैलजोडी आहे ना. बैल ठेवावंच लागते ना.
आहे का?
शेती भरपूर असल्यामुळं सगळं ट्रॅक्टरनं होत नाही.
हां, हां. हां. म्हणजे काही
ट्रॅक्टरनं मशागत होती पण मधले पे होत नाही ना.
हां,
पेरणी, कोळपणी, पेरणी यंत्र हा आहे पण ते सगळ्या शेतात जात नाही ना.
हां. हां, हां.
आमची शेत म्हणजे घेतलेली जमीन आहे ना, जागोजाग एकत्र नाही.
बरं, बरं.
थोडी थोडी आहे.
हं. बरं, आता तुम्ही एवढं सारं पिकं घेता, तुमच्या यशासाठी मार्केट कोणतं चांगलं आहे, म्हणजे कुठं नेता माल सगळा?
हां. मार्केट जास्त हळदीपायी वसमत चांगला आहे.
वसमत.
हां, भुसार मालाला लोहा, पालम, पूर्णा सारखे झाले.
मला वाटते वसमत केळीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे.
केळीसाठी आहे जास्त प्रसिद्ध, हळदीसाठी नंबर 1.
हळद आहे का? नंबर 1.
सांगलीच्या मागं हा हळदीला वसमतच आहे.
हां. आणि केळीचं मग केळीचं कुठं नेता?
केळीचं काय नाही, आता एसी झाली आता चौकड.
हां, हां, हां.
जास्त आता नांदेड, अर्धापूर साईड.
बरं, सर्वात जास्त पीक तुम्हाला कोणतं येते, म्हणजे सर्वात जास्त पीक कोणतं घेता, म्हणजे सर्वात जास्त कोणत्या पिकाचं उत्पन्न होते तुम्हाला, कोणत्या पिकापासून?
पिकापासून उत्पादन होते हळदीपासून, पण हळदीला आता यावर्षी भाव राहिला तेवढा राहिला तर हळदीचं होते, नाही तर ऊसाचं उत्पन्न चांगलं.
हं. तर मला बरं.
50-40 टन एकरी होते ऊस
केळी 2-3 वर्षे राहतात ना एकदा लावल्यावर?
सरासरी. नाही नाही, एकच वर्ष, एका वर्षात निघून चालली आताची केळी.
पण अगोदर 2-3 वर्षे राहत होत्या ना?
पहिलं ठेवीत, पण आता नाही. आता टिस्कोल बेन निघाला.
असं आहे काय? असं आहे काय? म्हणजे पहिल्यासारखं काय राहिलं नाही.
नाही, पहिलं असं काही राहिलं नाही, सगळं संकरित बियाणं निघालं.
बरं बरं, या पिकाबरोबरच तुम्ही काय भाजीपाला वगैरे घेता का?
भाजीपाला कमी प्रमाणात आम्हाला मार्केट लांब असल्यामुळं.
हां, म्हणजे खाण्यापुरताच घेता का?
खाण्यापुरता बी नाही, म्हणजे जास्त रस्ता घेतच नाही. तर थोडं यावर्षी घेतलं होतं मी टमाटो.
हं, हं. टमाटो, वांगे.
मग वांगे बी मोजकेच समजा, कांदा आहे मोजके.
हां, मोजकेच.
हा, जास्त प्रमाणात नाही, मार्केट दूर आहे, भाड्याला परवडत नाही.
म्हणजे यासाठी मार्केट दूर आहे का? आणि ते टमाटे राहत नाहीत.
डायरेक्ट भाडं बांधून न्यावं लागते ऑटो.
टमाटे राहत नाहीत. असं आहे का? बरं, आता याच्यानंतर तुम्ही <clears throat> जी शेती करता, हं? त्याच्यात तुम्हाला अडचणी कोणकोणत्या येतात म्हणजे शेती करण्याबाबत?
शेतीमध्ये बऱ्याच अडचणी आहेत, खूप अडचणी.
हां,
शेती इतक्या अडचणी कालाच नाही. मजूरदाराच्या अडचणी आहेत, निसर्गाच्या अडचणी आहेत.
हां.
आता या उन्हाळ्यात पाऊस पडायला म्हणजे किती अडचणी आहेत.
हो.
ज्वारी काहीच झाली नाही ना, सगळे काळी घोर होऊन गेली ज्वारी.
हां, हां.
2-3 हजार कडबा निघाला, पण ज्वारी काहीच नाही.
हं. मग आता तुम्ही एवढं नुकसान होतं, तुम्ही तक्रार कधीच केली नाही कोणाकडे, सरकारकडे?
हे तक्रार काय आपल्या एकट्यानं करून काहीच होत नाही.
हां. बरं, विमा तुम्हाला भरलेला बरोबर व्यवस्थित येतो का तुमच्याकडे?
तक्रारीचा काहीच उपयोग नाही. विमा येतो, भरला तेवढा येते. आपली तक्रार केली तरी येते, भरला तरी.
सरकारी योजनेचा कोणकोणता फायदा घेता तुम्ही? कोणकोणत्या सरकारी योजनेचा फायदा घेता?
सरकारच्या योजनेचे काही आम्ही शेवटच्या टोकाला हात समजा काही भेटतात योजना.
हं, हं.
मोदीचे पैसे तर आता सर्वालाच भेटायलेत.
ते किसान योजना आहे ती.
किसान योजना भेटायली, या ठिबकमध्ये भेटायले.
हां, हां. हां, हां.
सौर ऊर्जा काय आणखी ऑनलाईन झाला भेटला नाही.
बरं, बरं. परंतु मोदीच्या बहुत खूप योजना आहेत. त्या योजनेचा फायदा तुम्ही घेतला का कधी? का मिळाला नाही तुम्हाला?
आम्हाला तेवढ्या काय मिळाल्या नाही.
हां, हां.
मोदीचं म्हणजे आता पैसे तर मिळतात, सर्वच शेतकऱ्याला मिळालेत ना.
हां, हं. बरं, मुलीसाठी सुकन्या योजना आहे.
त्याच्यात
ती तुम्ही काढली का?
नाही काही.
नाही काढली का? बरं, बरं. म्हणजे तुम्हाला 20 एकर शेती म्हणजे तुम्ही बरीच मेहनत करता.
हा, मेहनत लई मेहनत करतो स्वतःच.
आता ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही कोणते गडी ठेवलेले आहेत किंवा स्वतः शेती करता?
गडी बी आहेत तर दोन राहतात रोजगार बाया, पण मेहनत स्वतःच घरचे करतो माणसं.
बरं, बरं. म्हणजे एवढ्या 20 एकर शेतीमध्ये तुम्ही स्वतः राबता, कष्ट करता.
हा, स्वतः कष्ट करतात रात्रंदिवस.
परंतु तुम्हाला याच्यासोबत लाईट साथ देते का? लाईट, वीज?
लाईट अगोदर इतकी दिवस नव्हती त्रास देई, पण आता चांगली रेग्युलर आहे समजा, टाइम टू टाइम आहे.
बरं.
जेवढा लोड शेडिंग आहे तेवढी टाइम आहे आम्हाला.
बरं, बरं.
त्याच्यात मेंटेनन्स तर असतेच.
बरं, एवढ्या शेतीमध्ये तुम्हाला दरवर्षी जे उत्पन्न होईल त्याच्यात तुम्ही समाधानी आहे का?
हा, तर समाधानी राहावंच लागणार ना.
हां, हां.
जे आहे ते समाधानी राहावंच लागणार.
हां. बरं. म्हणजे तुम्ही समाधानी आहात समजा.
हा, समाधानी राहावंच लागणार.
तुमचं सविस्तरपणे सगळा खर्च भागून तुमचं व्यवस्थितपणे चालते समजा.
चालते चालते. काही जोडधंदे हे काही असल्यामुळं चालतंय समजा.
हां, हां. बरं.
घरचे माणसं असल्यामुळे चालतंय. सगळं बाहेरून म्हणल्यावर परवडत नाही शेती.
हां, हां.
बरं बरं बरं, तुम्ही सर्व प्रश्नाची व्यवस्थित उत्तरे दिली आणि तुम्ही या 20 एकर शेतीमध्ये समाधानी आहात आणि तुम्ही खूप मेहनत करता, कष्ट करता, तरी तुमची तक्रार नाही. ते तुमच्याबद्दल अभिनंदन, तुमचं सर्व अभिनंदन आणि यूट्यूब चॅनलमार्फत तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
सखाराम काळे यांनी चांगल्या प्रकारची मुलाखत दिलेली आहे. त्यांनी सविस्तर सर्व सांगितलेलं आहे आणि या सर्व शेती त्यांना 20 एकर शेती आहे. या 20 एकर शेतीमध्ये यांच्या उत्पन्नात ते समाधानी आहेत, त्यांना कोणतीही तक्रार नाही. अशा प्रकारे सविस्तरपणे त्यांनी उत्तरे दिली, त्याच्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. यूट्यूब चॅनलमध्ये त्यांचं स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद.